Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला "श्याम के दिवाने" चा श्याम फागुण उत्सव भक्तिभावात संपन्न. ढप, चंग व पुष्पहोळी नृत्याचा जल्लोष. अकोला महानगरीत श्याम के दिवाने समूहाच्या वतीने स्थानीय स्टेटस लॉन मध्ये आयोजित तृतीय भव्य श्याम फागुन उत्सवात भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत यामध्ये सहभाग घेतला. यावेळी ढप, चंग समवेत फुलांची होळीसोबत खाटू श्यामच्या अवतारावर भव्य भजन संध्या संपन्न झाली. या संगीत उत्सवात जयपूरचे प्रसिद्ध भजन गायक चैतन्य दधीच, गुडगावची भजन गायिका सौ वर्षा गर्ग, जयपूरचे प्रसिद्ध बँड बंधुभाई म्युझिकल ग्रुप यांनी श्याम बाबाचे संगीतमय भजने व भक्तिगीते सादर करीत भक्तिभाव निर्माण केला. या भजन संध्येत राजस्थानी कलाकारांनी ढप, चंग व बासरीवर आपली कला सादर करीत जल्लोष निर्माण केला. यावेळी उपस्थित महिला पुरुषांनी "हारे का सहारा श्याम हमाराचा जयघोष करीत सामूहिक नृत्य केले. उत्सवात श्याम बाबाची दिव्य झाकी व दिव्य ज्योत साकार करण्यात आली. या झाकीच्या दर्शनार्थ उत्सवस्थळी भक्तांची लांब रांग लागली होती. पूजाविधी पंडित श्रीकांत यांनी तर श्यामबाबाची शृंगार व सजावट सेवा कुमारी आरती शिवकुमार पंडित, श्री श्याम शृंगार समितीच्या वतीने करण्यात आली. उत्सवात उपस्थित भाविकांवर पुष्प व अत्तरवर्षा करण्यात येऊन होळीचा जल्लोष व अन्य खेळ खेळण्यात आले. चैतन्य दधीच व सौ वर्षा गर्ग यांनी श्यामबाबाची भक्तिगीते, भजने करून भक्तिभाव निर्माण केला. प्रारंभी भजनकार उमेश शर्मा डब्बू व कुमारी नेतल शर्मा यांनी भजने सादर करीत भजन प्रास्ताविका सादर केली. यावेळी व्यापार, उद्योग, सेवा, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक विश्वातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवित उत्सवात शुभेच्छा प्रदान केल्या. उत्सवात बसण्याची उत्तम प्रकारची व्यवस्था यावेळी करण्यात आली. मध्यरात्रीपर्यंत चाललेल्या भक्तिपूर्ण भजन संध्येत दूरवरून महिला, पुरुष भाविक उपस्थित होते. सर्वांचे यावेळी श्याम के दिवाने ग्रुपच्या वतीने आभार मानण्यात आले. उत्सवाने महाप्रसादाने सुरुवात करण्यात आली. उत्सव सफलतेसाठी श्याम के दिवाने ग्रुपच्या सर्व सेवाधिकाऱ्यांनी मेहनत केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला प्रतिनिधी इम्रान खान.